बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. मृग नक्षत्राला आज सुरुवात झाली. यंदा वेळेवर मान्सूनचं आगमन झालं असून शनिवारपासून महाराष्ट्रात सर्वदूर मान्सूनच्या धारा बरसतील अशी चिन्ह आहेत. Kolhapur सह आज पश्चिम महाराष्ट्र, कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यात तुरळक पाऊस झाला. शनिवारपासून पावसाचा जोर वाढेल. जून महिन्यात सामान्य पाऊस असेल तर जुलै महिन्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं व्यक्त केलाय. दुसरीकडे पाऊस चांगला पडावा पण mahapur नको अशीच Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांची भावना आहे.
यावर्षी कडाक्याच्या उन्हाळ्यामुळं लोकांचे प्रचंड हाल झालेत, पण त्याचवेळी निसर्गानं माणसावर दया दाखवली आहे. कधी नव्हे ते ठरलेल्या वेळेत मान्सून देशात आणि महाराष्ट्रात दाखल झालाय. आज मृग नक्षत्राच्या पहिल्याच दिवशी मान्सूनचं महाराष्ट्रात सर्वदूर आगमन झालंय. आज Kolhapur आत ढगाळ वातावरणासह पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. कोकण, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद आणि विदर्भातील निम्म्या भागात आज मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. गेले चार दिवस मान्सूनपूर्व पाऊस पडत होता, पण आज खऱ्या अर्थानं मान्सून महाराष्ट्रात पोहोचल्याचं हवामान खात्यानं म्हटलंय. यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. पाऊस पाणी चांगला असावा पण mahapur नको अशी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील नागरिकांची मनोमन भावना आहे. दरम्यान मृग नक्षत्राच्या मुहूर्तावर भात पेरणीला सुरुवात झाली असून यंदा वरुण राजा बळीराजाला साथ देईल अशी अपेक्षा आहे.